पाण्याचे प्रश्न आहेत आपल्याकडे, आहे की नाही पाण्याचे प्रश्न बिकट? अडाण एवढी नदी आहे आपल्याकडे, अडाणचे लघु सिंचन प्रकल्प आहे, सिंचनाचे दोन चार प्रकल्प आहेत, परंतु या जनतेसाठी नवीन प्रकल्प केले पाहिजे, पाण्याच्या नवीन काही उपलब्धता मिळवून दिली पाहिजे. इतक्या दिवसात तुम्हाला आम्हाला चांगले रस्ते मिळाले पाहिजे, यासाठी कधी कोणी विचार केला का? आज माननीय मोदी साहेबांच्या माध्यमातून आपल्या इथून समृद्धी मार्ग जवळून गेला, समृद्धी मार्ग जवळून गेला, सगळीकडे रस्त्यांचं जाळं तयार होत आहे. आपण बघितलं असेल गडकरींच्या माध्यमातून सगळीकडून रस्त्यांचं जाळं. रस्त्यांची काय गरज आहे? आमच्या शरीरामध्ये आपल्या रक्तवाहिन्या असतात, या रक्तवाहिन्या जसं ऑक्सिजनचा पुरवठा पूर्ण शरीरामध्ये करतात आणि आमचं शरीर सुदृढ राहतं, तसं आपल्या संपूर्ण राज्यामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये जर विकासाची कामं करायची असेल तर दळणवळणासाठी योग्य रस्ते असणं गरजेचं आहे. हे युती सरकारच्या लक्षात आलं, हे मोदी साहेबांच्या लक्षात आलं आणि म्हणून सगळ्यांकडे आता रस्ते निर्मिती झाली.